तसं बघायला गेलं तर आपण जेव्हा पण मेंढीपालन वगैरे करतो त्यावेळेला आवड येते आणि जेव्हा सुरुवात करत असतो त्यावेळेला यूट्यूबवर आपण व्हिडिओ वगैरे बघतो. तर यूट्यूबचं मेंढीपालन आणि आपल्या रिअलमधलं मेंढीपालन ह्याच्यात खूप सारा फरक आहे. आता तुम्ही म्हणाल की ते कसलं फरक आहे, तर कसं आहे ना की आता रिअलमध्ये आपण जेव्हा मेंढीपालन करतो आणि यूट्यूबला बघतो, यूट्यूबला आता सांगतात की जसं वर्षाला 2 डिलेवऱ्या होतात, 2 वर्षात 4 डिलेवऱ्या होतात आणि त्याच्यासोबत आपण पेपरावर हिशोब मांडायला लागतो की एवढ्या डिलेवरी झाली, हे 2-2 पिल्लं झाली तर त्या 2-2 हिशोबाने 2 वर्षामध्ये 8 पिल्लं आणि 10चा जर रेट घेतलेला तर 10,000ने घेतलेला तर 80,000 रुपये असा पूर्ण आपण टोटल मांडून आपण हिशोब करून मोकळा होतो. आपल्याला वाटतं त्याच गतीनं जसं आपण पेपरावर उतरवलेलं आहे, यूट्यूबला बघितलेलं आहे, मग त्याच हिशोबानं आपला हा व्यवसाय चालू राहणार आहे असं आपण एक मनात बोलतात ना, मनात आपण ठामपणे तसा फिक्स करून ठेवतो की आपला व्यवसाय ह्या गतीने चालणार आहे. तर असं होत नाही. तुम्हाला सांगते की रिअलमध्ये जेव्हा आपण मेंढी पालन वगैरे करतो त्यावेळेला आता काही जणांच्या निदर्शनात असं आलेलं आहे की म्हणजे ज्या काही मेंढ्या आहेत त्या लवकर गाभण राहत नाही, म्हणजे 2-2, 3-3 महिने, 4-4 महिने असे सुद्धा घेतात गाभण राहायला. तर कसं आहे ना, आता हे आपण सांगू शकत नाही कारण की माझ्याकडे आता तसं झालेलं नाही आहे आजपर्यंत. ज्या म्हणजे स्वतःहून राहतात त्या पण व्यवस्थित राहत आहेत आणि समजा आपण हे केलेलं क्रॉस वगैरे केलेलं तरी पण ते 1.5 महिन्यामध्ये क्रॉस होतं. अशी केस आली नाही, त्यामुळे मी आजपर्यंत पण असं आहे काही लोकांच्या निदर्शनात असं आलेलं आहे की एखादी मेंढी लवकर गाभण राहत नाही. मग आता काय होतंय की आता आपला हा गणित कुठेतरी फिसकटणार, मग आपण जो हिशोब लावलेला आहे तो कागदावरच राहणार. मग ह्यासाठी आता आम्ही नाही नाही बोलत तरी 2 वर्षात 3 वेतं घेतो, फक्त 4 घेत नाही तर 3 वेतच घेतो. मग असं आहे की त्यांच्या बॉडीमध्ये काय असेल आपल्याला माहीत नाही, ती स्वतःहून क्रॉस होत नाही तेवढ्या लवकर. मग ती जो टायमिंग घेतात आणि त्या टायमिंगच्या नंतर मग ती स्वतःहून क्रॉस होतात, पण तो टायमिंग जो आहे तो आपला तिथं हिशोब चुकवतो. मग ह्यासाठी आता जास्त तर आपल्याला आयडिया नाही, पण मूग जे आहेत आपली मटकी वगैरे, मटकी जी आहे ती मोड आणून त्यांना खायला घाला. जर ह्याच्या नाही तर मग तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. आता तुम्हाला सांगते की आपण जेव्हा हे क्रॉस वगैरे करायचं आपल्याला गणित माहीत असतं त्यावेळेला काही चुकी होते आपल्याकडे. आता तिकडून 2 नंबर जी मेंढी आहे तिची बघा केस जात आहेत ती, आणि तिच्या बाजूचं ही जी 3 नंबर आहे ती, हा दिसायला सेम आहे पण हा हे लहान आहे, ही अजून लहान मेंढी आहे आणि ती बघू शकता ती मोठी आहे. पण ह्यांच्यात जो अंतर सेम सेम दिसत आहेत बघा, ते बॉडी स्ट्रक्चर वगैरे तिचं व्यवस्थित आहे, कारण की तिला आता व्यवस्थित खाणं वगैरे आहे. आणि तिचं बघू शकता, तिचं काय झालेलं माहिती आहे का तुम्हाला, की आपण जेव्हा ठेवतो आणि त्यावेळेला काय होतंय की आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण मेल वगैरे त्याच्यात ठेवतो, पण मेल जे आहेत ते लवकर असे म्हणजे हे वयात येतात आणि ह्या मेंढ्या आहेत त्यांचा बॉडी स्ट्रक्चर पूर्ण झाला नाही की मग त्या लवकर क्रॉस होतात. आता ही जर तसंच झालेलं, सुरुवातीला ही लवकर क्रॉस झालेली होती आणि मग सुरुवातीला तिला एक पिल्लू झाला आणि सेकंड टाइम तिला 2 झालेले जेव्हा तिचा पूर्ण बॉडी स्ट्रक्चर झाला आणि पुन्हा मात्र एकच झालं आणि आता पुन्हा ती गाभण आहे. तर कसं होतंय की हा पूर्ण त्यांची बॉडी पूर्ण न झाल्यावर हा असं होतंय. म्हणून ह्यासाठी आपण जेव्हा पण मेंढी पालन करतो त्यावेळेला लक्षात ठेवायचं आहे की ह्या ज्या लहान आपल्या मेंढ्या आहेत ना त्यांना लवकर क्रॉस न करता त्यांना त्यांची बॉडी पूर्ण होऊन द्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग त्या क्रॉस झाल्या की आपल्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. हा काय माहिती आहे का प्रकार, जो आपण मेंढी पालन करतो ना त्यावेळेला आपल्याला योग्य म्हणजे ह्याच्यामध्येच त्यांना क्रॉस वगैरे झालं पाहिजे. तर आता तुम्हाला सांगते, ही जी मेंढी आहे ही पहिली आहे आणि ती मागची आहे, ती काय झाले ही लवकर गाभण राहिली स्वतःच आणि ती आहे ना ती मात्र आम्ही योग्य वयामध्ये तिला हे केलेलं आहे. तर नाही नाही बोललात तरी 10 महिने तरी गेले पाहिजेत आणि जर समजा 12 महिन्यांत जर क्रॉस झालं तर तरी त्यांची बॉडी जी आहे ती पूर्ण तयार होते. जसं म्हणजे कसं होतंय की हा त्यांचा जो बॉडीचा स्ट्रक्चर आहे पूर्ण झालेला असतो, ज्याने ती गाभण राहून पिल्लं वगैरे द्यायला व्यवस्थित त्यांची बॉडी झालेली असते. त्यामुळे आपण जेव्हा पण पिल्लं वगैरे सांभाळू त्यावेळेला हे मात्र लक्ष देणं गरजेचं आहे की जी हे आज आता नारी सुवर्ण काय होतंय की 7 ते 8 महिन्यामध्ये हे लवकर क्रॉस व्हायला येते, म्हणजे जसं हीटवर येते, मग ते हीटवर लवकर येते, पण आपल्याला त्यावेळेला त्यांना क्रॉस वगैरे करायचं नाही किंवा क्रॉस होऊन द्यायचं नाहीये. मेल असला म्हणजे तो स्वतः हे करतो, त्यामुळे क्रॉस पण होऊन द्यायचं नाही. म्हणून आपल्याला जेव्हा मेंढी पालन करतील हे लक्ष द्यायचं आहे की ह्या लहान ज्या मेंढ्या आहेत ह्यांना 10 ते 12 महिन्यामध्ये क्रॉस झालं पाहिजेत, हे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. हे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जसं आता ती डिलिव्हरी झाली ना, तर तुम्हाला मी तिची हाईट दाखवलेली आहे, तिथे बघू शकता की जातात ती. ही जर आपण डिलिव्हरी झाली की एक काळजी घ्यायला लागते त्यांना, तिला खुराक वगैरे सगळं व्यवस्थित काळजी घेऊन तिला खायला वगैरे द्यायचं, नाहीतर काय होतंय तिची बॉडी स्ट्रक्चर आहे उतरत जातं आणि मग काय होतंय की ती मग कमजोर होते. आणि आता असं पण नाहीये की काहींचं असं पण मनात येईल की तिला बदलावं, तर बदलण्यासारखी दुसरी घेण्यासारखी परिस्थिती नाहीये. हे सगळं आपलं घरचंच बियाणं आहे. तर ह्यासाठीच काय होतंय की आता ही दुसरी बघू शकता, ही आहे, ही आहे, ह्या काय झाल्या, ह्या पण आपल्या घरच्याच आहेत, पण त्यावेळेला आपण ती काळजी घेतलेली की लवकर ती क्रॉस होऊ नये, ती काळजी घेतल्यामुळे आता त्यांची बॉडी वगैरे बघू शकता. ही जरी याल्यात ना तरी आपल्या ह्यांच्यावर मेहनत करायची काही गरज नाही, ते स्वतःची स्वतः चारा वगैरे खाऊन बॉडी व्यवस्थित हे ठेवतात, उतरत वगैरे काय नाही. फक्त अशा जी मेंढी आहेत. आणि हे कसं झालंय, हे त्या वेळी झालंय ज्या वेळेला ह्या मेंढी पालनातला आपल्याला अभ्यास नव्हता आणि आपल्याकडून त्या चुका झालेल्या आहेत, जसं ह्यांना खाणं, चारा वगैरे हे सर्व झालेलं होतं त्यावेळेला, त्यामुळे ती तशी स्ट्रक्चर त्यांचा बनलेला आहे. आणि आता ही जी माझ्या पुढ्यात आहे ही बघू शकता, ही पूर्ण 1 वर्षानंतर क्रॉस केलेली आहे. त्यामुळे आता हिचा जो बॉडी स्ट्रक्चर आणि पिल्लं देण्याची तुम्हाला क्षमता सांगते की हिचं पिल्लं मागच्या टायमाला पण 3 झालेली आणि आताही तिचं 3च असणार, कारण की तिची जो पोटाची साईज आहे ती खूप मोठी आहे. त्यामुळे 1 वर्षानंतर तिला क्रॉस केलेलं तर एकदम म्हणजे पूर्ण तिची बॉडी तयार झालेली आहे पिल्लांसाठी वगैरे आणि ती पिल्लं मात्र 3-3 देते. आता तसं बघायला गेलं तर जे आता यूट्यूबला वगैरे सांगतात, ते यूट्यूबला वगैरे सांगतात ते खूप एक्सपर्ट असतात त्याच्यात. हे क्रॉस वगैरे करणं, त्यांचं बॉडी वगैरे करणं, लवकर रिकवर करणं वगैरे हे सर्व ते खूप फास्ट असतात. ते एक्सपर्ट असल्यामुळे आणि एक्सपर्ट आणि जो म्हणजे कसं होतं नवीन चालू करणाऱ्या ह्याच्यात खूप सारा फरक असतो. नवीन चालू करणाऱ्याला एवढी सगळी माहिती नसते आणि तसंच बघायला गेलं तर मात्र कसं होतंय हो, तर बघायला गेलं तर कसं होतंय की आता जी आहे ना खायला म्हणजे ह्यांची पूर्ण बॉडी तयार वगैरे व्हायला ती एक्सपर्ट जी आहे ती ह्यांनी खूप सारा अनुभव असतो त्यांना. ती काय करतात की ह्यांना कॅल्शियम, खुराक वगैरे हे सर्व खूप चांगलं चांगलं देतात. आणि आता कॅल्शियमची बॉटल वगैरे बघा, एचची जी कॅल्शियमची बॉटल असते ना ती द्यायचं नाही नाही बोलला तरी एक बॉटल जरी घ्यायला गेला तर 1500 रुपयाची ती बॉटल आहे. मग आपण आपल्यासारखी जी आहे ती म्हणते की एवढं काय करायचं आहे आपण एवढी महागातली बॉटल वगैरे ह्यांना लावणं वगैरे, तर कसं होतंय ह्या विचाराने मग आपण थोडंसं मागं वगैरे करतो, कंजूसपणा वगैरे करतो. मग त्यात काय होतंय की आपली जी मेंढ्या वगैरे क्रॉस करायचं त्यावेळेला वय येतो 6 महिन्यानंतर वगैरे, त्यावेळेला आपण ते क्रॉस होऊन देतो आणि मग जी होणारी जनरेशन आहे तिची बॉडी पूर्ण झालेली नसते, मग ती छोटी छोटी पिल्लं असतात, मग कमजोर दिसत असतात, मग अशा खूप काही इश्यू होतात. मग ह्यासाठी आपल्याला त्यांची बॉडी ही पूर्ण होऊन द्यायची आहे. आपल्याला कॅल्शियम वगैरे नाही ना लावायचं एवढं सर्व, मग त्यांची बॉडी पूर्ण होऊन द्यायची आहे. आणि समजा यूट्यूबला वगैरे आपण बघितलं आणि तसं करायला गेलं की मग आपलं कुठेतरी गणित फसतं किंवा त्यांची पिल्लं छोटी होतात, त्यांची हाईट वाढत नाही, खूप छोटी छोटी दिसतात. जसे आता तुम्हाला ती मी मेंढी दाखवलेली आहे तशी ही अशी दिसतात मग. आणि मग एकदम म्हणजे कसं होतंय जी आपल्याकडे बघायला येणारी आहेत किंवा विकत वगैरे घेणारे, मग हे विषय होतो की हिची हाईट वगैरे काय एवढीशी, असे प्रश्न निर्माण होतात. ह्यासाठी काय करायचं आहे की आपल्याला ह्यासाठी ह्यांची बॉडी ही पूर्ण होऊन द्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग होणारी जी जनरेशन आहे ती मात्र खूप चांगली होते. असं बघायला गेला तर जी माझ्या आता 3 ठेवलेल्या आहेत मेंढ्या वगैरे मी, त्यांचं काय माहिती आहे का तुम्हाला की त्यांना मी लवकर क्रॉस करणार नाही, त्यांचं पण मी वय होऊन देणार आहे आणि मगच त्यांना क्रॉस वगैरे करणार आहे. पण तसं त्यांना अजिबात क्रॉस होऊन पण देणार नाही स्वतःहून. तर कसं आहे, ही काळजी मात्र घेणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतंय आपण यूट्यूबला वगैरे बघतोय आणि तसा जर गणित करायला गेलं की आपला फसतोय. त्यामुळे काय होतंय की आपलं वातावरण पण आता बघू शकता, आता काही काहींचा आमच्यासारखा असतो, काही काहींचा वेगळं वातावरण असतो. मग आपल्या वातावरणानुसार काय कसं होईल हे सर्व बघितलं पाहिजे. आणि त्याच्यासोबतच आपल्या जी मेंढरं वगैरे आहेत त्यांची सर्व हाईट वगैरे व्यवस्थित करायची असेल तर त्यांचं वय वगैरे पूर्ण होऊन द्यायचं आहे आणि मग त्यांना क्रॉस वगैरे करून ज्यांनी येणारी जी जनरेशन आहे तीही व्यवस्थित असणार, क्वालिटी असणार. आता नारी सुवर्ण आहे बोललो, त्यांची बॉडी वगैरे पूर्ण झाली की मात्र ती जो रिझल्ट द्यायचा आहे तो व्यवस्थितपणे देतातच. फक्त एवढं आहे की त्यांची एवढी काळजी घेणं गरजेचं आहे. हेच मात्र आहे की आपण ज्या वेळेला पण मेंढी पालन करतो ना त्या वेळेला ह्या सर्व गोष्टींची आपल्याला काळजी घेतली पाहिजे की ह्यांना आपण लहानापासूनच अगदी आपण नंतर मग क्रॉस एकदम क्रॉस वगैरे झाला तर ह्याला आम्ही काहीच करू शकत नाही, तिची बॉडी वगैरे काहीच बदल काहीच करता येत नाही. एकदा की ती आले की त्यांची बॉडी ही पूर्ण होते. ह्यासाठीच आपण काय करायचं सुरुवातीपासून, मग नवीन जरी असलं तरी सुद्धा एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपण सुरुवातीपासूनच त्यांची बॉडी पूर्ण व्हायसाठी आणि त्यांना जसं खाणं वगैरे हे 6 महिने काळजी घ्यायची ना ती घेतलीच पाहिजे. आता ह्या आमचे 6 महिने आम्ही ह्यांची काळजी घेणारच आहोत आणि ह्याच्यानंतर त्यांनाही सुद्धा क्रॉस होऊन द्यायचं नाही, ही पण काळजी घेणार आहोत. आणि जेव्हा काय एकदा बॉडी पूर्ण झाली त्यांची की ती क्रॉस झाली की मग आपल्याला त्रास कमी होतो. आणि ह्या गोष्टी खूप बारकावे नाही का की आपल्याला जो पुढचा होणारा त्रास आहे, जसं आता हिला आम्हाला काळजी वगैरे तिला आम्हाला काळजी वगैरे घ्यायला लागते ना, ती काळजी एक तर तुम्हाला घ्यायला लागणार नाही याल्याच्या नंतर तिच्या एवढा जास्त फोकस, कारण की ती स्वतःची माया वगैरे स्वतः दूध वगैरे पाजणं हे तिला त्यावेळेला कळतं आणि जेव्हा लहान असतात त्यावेळेला ते कळत नाही. मग ह्यासाठी आपण ही काळजी घ्यायची. जशी येणारी पिल्लं हाईटला पण खूप चांगली असतात, त्यांनाही काही प्रॉब्लेम येत नाही, तिला दूध वगैरे व्यवस्थित असतो. आणि काय होतंय की हे सर्व जर आपण केलं तर आपला जो त्रास होतो तो वाचतो, तो कमी होतो. ह्यासाठी प्रत्येकाने लक्ष ठेवायचं. यूट्यूबला आपण सर्वच जर बघितलं आणि सर्वच जर तसं करायला गेलेला तर आपला गणित फसतो आणि मग मात्र आपला मेंढीपालन हा कधीच शक्य होणार नाही की पूर्ण म्हणजे आपला सक्सेस होणारच नाही. यासाठी आपल्या काही गोष्टी आहेत आपल्या वातावरणातल्या, आपल्या भागाकडच्या, तर ह्या सर्व गोष्टी आपल्या भागानुसार आपल्याला शिकायला लागतंय. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या काही सगळेच डिटेलमध्येच माहिती आपल्याला पडत नाही, मग ह्यासाठी आपल्या छोट्या छोट्या गोष्टींकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. आमचा वाघ बघा बाहेर ठेवलेला आहे. काय करतो, व्हिडिओ करते वेळी ना खूप त्रास देतो, अंगा उड्या मारतो तो मारतो, ते प्रश्न नाही, पण त्याच्यासोबत मेंढ्यांनाही त्रास देतो. आणि जर समजा असं काय गळ्यातलं वगैरे तर ते वडून खायला बघतं, त्यामुळे त्याला बाहेर ठेवलेलं आहे. पण आता जर समजा बाहेर एंट्री केलेली का मात्र असा त्याला राग येतोय ना, फेऱ्या मारतोय तो, फक्त वाट बघतोय तुम्ही बाहेर या, मी बघतोच तुम्हाला. मग त्याला खूप सारा राग येतो. एकदा ह्या गेटच्या बाहेर काढला ना की खूप राग येतो त्याला. आता बघा मी बाहेर जाते आणि आता बाहेर गेल्यावर त्याला असं वाटेल की जणू काय मी त्याच्यावर अन्यायच केलेला आहे, कसा उड्या मारेल तो.
तर बघू शकता राग किती आलेला आहे. आता त्याच्यावर बिचाऱ्यावर अन्याय झालेला आहे, त्याला बाहेर काढलेला आहे. आणि हा इथे आहे ना, इथनं त्या मोठ्याला ठशन देतोय, म्हणजे किती दादागिरी करतोय बघू शकता. बाहेरनं त्याला ठशन देतोय, तो मोठा आहे तरी. आणि जो अंगावर वगैरे मस्ती करतो, साडी वगैरे वळतो, ह्याचा प्रश्न काय माहिती का, तो आम्हाला सांगत असतो. त्याची बोली भाषा पण समजण्यासाठी बघा आपल्याला किती हे करायला लागतंय, की तो सांगत असतो की जेव्हा पण याल ना शेडमध्ये तेव्हा मला थोडंसं खायला आणा. आणि जेव्हा खायला आणतो ना त्यावेळेला तो खूप खुश असतो. ह्यासाठी आम्हाला तो सतवत असतो की आता आम्ही काय येते वेळी आणत नाही व्हिडिओ वगैरे करायला, खायला वगैरे घालायला आलं ना की त्याला आणत नाही, लक बाय चान्स आणतो ना, तर त्याचं म्हणणं की जेव्हा पण येईल तेव्हा मला थोडं थोडं खायला आणा. आता बघू शकता तो आतमध्ये आहे, तर ह्याला वाटतोय की मी ह्याला मारेन म्हणून. आता किती दादागिरी यांची. आता थोड्या थोड्या टायमांना ती एकमेकांना जवळ येतात, समोर नाटक करून दाखवतात. ह्याचा जीव बघा कसा अगदी असं जळतंय तसं, इशारा बघा त्यांचं. आता तसं बघायला गेला तर ह्याचा असा हेतू झालाय की मी ह्याला एका ठोक्यात उडवीन, तर तसं नसतंय की ह्याने कितीही नाटक केलं तरी तो मोठाच आहे शेवटीला.